नान्होरी गावालगत असलेल्या पुलाजवळ वाघीण व तिच्या तीन बछड्यांचे वावर. ब्रह्मपुरी वनविभागाअंतर्गत नानोरी ते कहाली खंडाळा मार्गावर दोन्ही गावाच्या मधोमध असलेल्या नाल्याच्या पुलावर अचानक वाघीण व तिच्या तीन बछड्यांचे दर्शन झाल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. नागरिकांनी वनविभागाला सूचना केल्या असून वनविभागाने या रस्त्यावरून नागरिकांनी ये जा करू नये व दुसऱ्या पर्यायी रस्त्याचा वापर करावा अशा सूचना दिल्या आहेत. सोबतच या मार्गावर वनविभागाने गस्त लावलेली आहे. सध्या धानाच्या रोवणी शेतीचा हंगाम सुरू असून नागरिक शेतात काम करण्यासाठी जात आहेत. त्यातच नान्होरी येथील बाजीराव ठाकरे यांच्यावर ह्याच वाघिणींनी हल्ला चढवला. मात्र वाघिणीचा अंदाज चुकल्यामुळे बाजीराव ठाकरे सुदैवाने बचावले. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ ब्रह्मपुरी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामुळे शेतात जाणाऱ्या नागरिकांनी सकाळी थोड्या उशिराने शेतकामासाठी जावे व अंधार होण्या अगोदरच शेतातून घरी परतण्याच्या सूचना जवळच्या गावातील नागरिकांना वनविभागाने दिल्या आहेत. वनविभागाकडून सावधगिरी म्हणून सेन्सर, सायरन आणि कॅमेरे लावण्यात आले आहे. शेत शिवारात जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे वेळीच या नरभक्षक वाघिणीचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावातील नागरिकांमध्ये जोर धरत आहे.
उत्तर ब्रह्मपुरी वनक्षेत्र वनपरिक्षेत्र ब्रह्मपुरी. तर आपल्या या ब्रह्मपुरी उपक्षेत्रामध्ये मागील पाच तारखेपासून टी सेवन्टी फाईव्ह नावाची एक वाघीण आहे, ती आपल्या तीन पिलासह डुकराच्या मागोव्यावरती त्याचा पाठलाग करत करत ती भालेश्वर या ठिकाणी गेली होती आणि भालेश्वरच्या त्या नदीघाटावर हरणे हरणेश्वर या काही मीटर अंतरावर असलेल्या नाल्यावरती आपल्या बछड्यासह ते तिथं काही दडून बसलेली होती. त्याच्यानंतर सहा तारखेला तिथल्या काही माणसांना तिथं ते वाघीण आणि तिचे बछडे आढळून आले. त्याच्यानंतर ती वाघीण त्या क्षेत्रामध्ये लाडजलासुद्धा गेली होती. तिथं एका बैलाला जखमी केलं होतं आणि त्या वाघिणीच्या मागोव्यासाठी आमच्या दोन टीमा सतत रात्रंदिवस प्रयत्न करीत आहेत. एक टीम सकाळला सातच्या दरम्यान जाते आणि ती एक वाजतापर्यंत आपली पेट्रोलिंग करून वाघाचा मागोवा घेऊन नंतर पुन्हा दुसरी टीम ती आल्यानंतर लगेचच जाऊन रात्रीला संध्याकाळी साडेसातपर्यंत आम्ही त्या वाघाचा मागोवा घेत असतो. आणि त्या परिक्षेत्रामध्ये सध्या रोवण्याचे कामे सुरू असल्यामुळे सकाळी आठ वाजतापासून तर संध्याकाळचे सहा सातपर्यंत लोक शेतीचे काम करत असतात, रोवणीचे काम करत असतात आणि त्यांना आम्ही आमच्या टीमद्वारे, आमच्या वनविभागाच्या पथकाद्वारे पेट्रोलिंग करत असताना त्या क्षेत्रामध्ये कोणी मनुष्य किंवा इतर कोणी भटकू नये यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करीत आहोत.